आणि शेवटपर्यंत यांना काय वाटलं सगळे मुस्लिम समाजाची मंडळी अल्पसंख्याक मंडळी आंबेडकरी समाजाची मंडळी सगळे आता रविकांत तुपकर सोबत चालले सगळ्या समाजाचे लोक मग यांनी आता नवीन केले मुस्लिमांमध्ये गेलं की सांगायचं रविकांत तुपकर मग निवडून आला तर भाजप पक्षात जाणार आहे मग मुस्लिमांना अरे बापरे मी तुम्हाला सांगतो हे खोटे अफवा करतायत मी तुम्हाला ईदच्या पवित्र दिवशी शब्देवर सांगतो की रविकांत तुपकर अपक्ष निवडून आला तर शेवटपर्यंत स्वतंत्रच राहणार इकडेही जाणार नाही इकडे जाणार नाही